नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. अ, सध्या मी उपस्थित आहे अ, दहिगाव येथे, नगर तालुक्यातील हा एक गाव आहे आणि इथं आहे अ, श्रीरामांचं एक हजार वर्षापूर्वीचं अ, मंदिर. आपण जर मी जे ठिकाणी उपस्थित आहे हे श्रीराम मंदिर आहे दहिगावचं आणि याला जवळपास एक हजार वर्षांचा इतिहास आहे. एक हजार वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे आणि त्याचबरोबर ह्याची जी तटबंदी आहे ही अहिल्याबाई होळकरांनी अ, साडेपाचशे वर्षापूर्वी अ, त्यांच्या अ, त्यांनी अ, स्वतः या ठिकाणी ही अ, जी भिंत दिसते आपल्याला तटबंदीची, ही त्यांनी अ, उभारलेली आहे. आणि अशाच या ऐतिहासिक मंदिराचा अ, जी यात्रा आहे ती अ, श्रीराम जन्मोत्सव अ, म्हणून साजरा केली जाते. रामनवमीच्या दिवशी इथं एक मोठ्या उत्साहात अ, यात्रा साजरी केली जाते. याच संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत अ, या अ, श्रीराम देव देवस्थानचे अ, जे ट्रस्टी आहेत त्यांच्याकडून. अ, सर्वप्रथम आपल्यासोबत अ, शिवहरी मस्के आहेत, जे की अध्यक्ष आहेत. अ, कसा इतिहास आहे? जवळपास अ, नऊशे अ, किंवा हजार वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे, काय माहिती द्याल?
अ, नमस्कार. हे आमचं श्रीराम देवस्थान आहे. या ठिकाणी पब्लिक ट्रस्ट आहे. श्रीराम या देवस्थानाला एकशे आठ एकर जमीन आहे आणि ह्या अहिल्याबाई होळकर यांनी याला तटबंदी दगडी तट बा- बांधकाम केलेलं आहे. याला ह्या तटबंदीला साडेपाच पाचशे वर्ष होऊन गेले आणि हे जे मंदिर आहे हे हजार वर्षापूर्वी झाले. याला असा हे ऐतिहासिक मंदिर आहे. ह्या- ह्याचा सर्व इतिहास मोडी लिपीमध्ये आहे, आपल्याकडं प- प्रमाणित प्रतिमध्ये उपलब्ध आहे. आणि आमचं देवस्थानचं मंगल करायला असेल, आज रामनवमी यात्रा उत्सव आहे. आज या या ठिकाणी हजारो लाखो भाविक या ठिकाणी थांबतात आणि अ, भक्तिमय वातावरण आहे. असं एकदम उत्सवात सण आज आमचा पार पडला आहे. हे आमचे ट्रस्टी आता याच्या माहिती दिली. धन्यवाद.
अ, सर, तुमचं नाव काय? तुम्ही कोषाध्यक्ष आहात आणि काय माहिती द्याल, कशा पद्धतीने आजचा जो यात्रा उत्सव आहे रामनवमी निमित्त अ, कशा पद्धतीने पार पडतोय? आपण पाहतोय की हिंदू मुस्लिम नागरिकांचा सहभाग याच्यामध्ये आहे, काय सांगाल?
अ, मी बाबासाहेब बनकर, कोषाध्यक्ष, श्रीराम मंदिर ट्रस्ट. हा जो नऊशे वर्षापूर्वीचं हे ऐतिहासिक असं मंदिर आहे आणि याला अतिशय पौराणिक असा म्हणजे अ, वारसा पण आहे. ज्यावेळेस प्रभू श्रीराम वनवासामध्ये होते त्यावेळेस त्यांचा पदस्पर्श या भूमीला झालेला आहे आणि जवळूनच आपली सीना नदी जी आहे, जी पुढे जाऊन पंढरपूरला चंद्रभागा होते, ती नदी अतिशय हाकेच्या अंतरावरून या ठिकाणावरून गेलेली आहे आणि अतिशय अ- पौराणिक असा वारसा असलेलं हे दहिगाव आहे. आणि या मंदिरामध्ये नऊ दिवस अतिशय उत्साहामध्ये विविध कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित करत असतो. त्यामध्ये हरिकीर्तन असेल, काकडा भजन असेल, ग्रंथराज ज्ञाने- ज्ञानेश्वरीचं पारायण असेल, त्याचबरोबर काही सामाजिक आध्यात्मिक उपक्रम या ठिकाणी राबवले जातात. आणि ज्याच्यामध्ये आता तुम्ही ज्याप्रमाणे मला विचारलं त्याप्रमाणे हिंदू मुस्लिम जातीभेद कसलाही न त्या ठिकाणी पाळता सर्व धर्म आणि सर्व धर्म समभाव या उक्तीप्रमाणे सर्व लोकांना बरोबर घेऊन हा धार्मिक उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करत असतो आणि त्याला अतिशय उ- उदंड असा प्रतिसाद मिळतो. फक्त आमचं गावच नाही तर आमच्या गावातील आजूबाजूचे जे पंचक्रोशीतील सगळे भाविक आहेत, जे रामभक्त आहेत, ते या ठिकाणी हिरिरीने भाग घेतात आणि या कार्यक्रमाची शोभा अतिशय वाढवल्या जाते आणि खरोखरच एक असा अद्भुत असा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत असतो.
अ, निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो यात्रा उत्सव निमित्त कोणते कोणते कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत आणि त्या संदर्भात काय माहिती द्याल?
अ, सर, सगळ्यात सुरुवातीला अ, स- पहाटे चार वाजता काकडा भजन होतं. काकडा भजन झाल्याच्या नंतर ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण होतं. ग्रंथराज नाना ज्ञानेश्वरीचं पारायण झाल्यानंतर गाथा भजन होतं पुन्हा दुपारी. त्यानंतर दुपारी हरिपाठ होतो. हरिपाठानंतर अ, हरिकीर्तन होतं आणि हरिकीर्तनानंतर दररोज या पंचक्रोशीतील जे भाविक या ठिकाणी येतात त्यांना महाप्रसादाचं नियोजन या ठिकाणी केलं जातं. आजच या ठिकाणी अतिशय या गावावरती प्रेम करणारे, ज्यांनी या गावामध्ये खरं अध्यात्माची सुरुवात केली. सुरुवातीला आमच्या गावामध्ये बेचाळीस वर्षापूर्वी फक्त एक दिवसाचा श्रीराम जन्मोत्सवाचा कार्यक्रम आम्ही साजरा करत होतो, परंतु या ठिकाणी या संपूर्ण गावाचं भूषण, या तालुक्याचं भूषण असणारे अ, गुरुवर्य पुंडलिक महाराज जंगले यांच्या अ, प्रेरणेतून या ठिकाणी बेचाळीस वर्षापूर्वी या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस आमच्या गावात त्यावेळेस सातशे रुपयापासून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे, का ज्याचा खर्च आज सात लाखाच्या पुढे गेलेला आहे. एवढा मोठा असा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे.
अ, निश्चितच आपल्यासोबत अ, द्रविडजी आहेत. द्रविडजी, तुम्ही वंश परंपरागत अ, या ठिकाणी ट्रस्टी आहात अ, किंवा सेवा करता तुम्ही या मंदिराची, काय माहिती द्याल?
रामकृष्ण हरी. सगळ्यात महत्वाचं म्हणजे तू ही राम है तू ही रहीम है, तू ही राम है तू ही रहीम है, तू करीम बुद्ध खुदा हुआ, तू वाहे गुरु तू यशु मसीहा, हर नाम में तू समा रहा, हर दास है कही कीर्तन कही राम धुंद कही अवहन, विधि वेद का ये सब रचन तेरा भक्त तुझको बुला रहा. मंदिराचा इतिहास जो आहे तो हजार वर्षापूर्वीचा आहे. मध्यभागी जे मंदिर जे बांधलेलं आहे, जो गाभारा दिसतोय तो गोपाळ कृष्णराव हम्पीकर पेशव्यांचे जे कारभारी होते त्यांनी ते मंदिर बांधलेले. अहिल्याबाई पंढरपूरला जात असताना इथं थांबल्यावर अहिल्याबाईंनी ही तटबंदी बांधलेली आहे. ती तटबंदी बांधल्यावर श्री गोपाळ कृष्णराव हम्पीकर यांची एक जी कन्या होती ती सुब्बाराव कानडे एका तेलंगी ब्राह्मणाला देऊन त्याला एक कन्या झाली. ती कन्या सुंदर शास्त्री व्यंकटेश द्रविड जे अहिल्याबाईंच्या दरबारात राजगायक आणि यक्ष किन्नर म्हणून त्यांचं काम करत होते त्यांना ही प्रॉपर्टी मिळालेली. अहिल्याबाईंनी त्यावेळेस सुब्बाराव कानडे यांची कन्या तिच्यावर लग्न लावून त्यावेळेस मंदिरासाठी दिवाबत्तीसाठी सतरा रुपये दिले व सतरा एकर जमीन दिली. सुंदर व्यंकटेश शास्त्री यांचा मुलगा रामचंद्र द्रविड यांनी स्वकर्तृत्वावर ब्रिटिश काळामध्ये एकशे आठ एकर जमीन संपादित केली. त्यांचे चिरंजीव शंकर रामचंद्र द्रविड ब्रिटिश काळातले ग्रॅज्युएट, ज्यावेळेस भारत स्वतंत्र व्हायचं स्वप्न पाहू लागला त्यावेळेस त्यांचा अतिशय गाढ अभ्यास वकिलीवर झाल्यामुळं त्यांनी सिलिंग आणि ऍक्ट या बाजूतून जमीन सुरक्षित राहावी म्हणून ब्रिटिश रेकॉर्डकडं, सर्वंट ऑफ इंडिया त्याला म्हणतात, त्याच्याकडे नोंद केली. त्यावेळेस सहाय्यक धर्मदाय आयुक्त ही संस्था अस्तित्वात देखील नव्हती. एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिलं जे ट्रस्ट असेल महाराष्ट्रातलं ते आपलं दहिगावचं ट्रस्ट आहे. म्हणजे ज्यावेळेस त्याचं वर्गीकरण केलं, वर्गीकरण झाल्यावर सगळ्यात महत्त्वाचं दहिगावमध्ये यामध्ये कोणीही मालक नाही, कोणी चालक नाही, सगळे श्रीरामाचे ब्रह्मांड नायक आहेत. समाजातील प्रत्येक तळागाळातील जो वर्ग आहे, ज्याच्या हाती जे काम पडेल तो तो रामनवमीमध्ये करतो. आणि दिवाळी दसऱ्यापेक्षा जर कुठला मोठा जर सण असेल तो तो म्हणजे रामनवमी. रामनवमी नुसतेच रामनवमी होते, अखंड हरिनाम होतं, त्याच्याच जोडीला सामुदायिक विवाह होतात, त्याच्याच जोडीला पाठीमागे श्रीराम मंदिराची जी फुलबाग म्हणतात त्या पाच एकरामध्ये पावणे दोन गुंठ्यामध्ये मंगल कार्यालय उभं केलेले ट्रस्टी, त्यामध्ये गोरगरिबांची लग्न विनामूल्य लावले जातात आणि नवीन नवीन उपक्रम मंदिर हाती घेते, नवे ट्रस्टी हाती घेत आहेत आणि त्याच्या जोडीला गावकऱ्यांची साथ आहे. परिवर्तन ही काळाची भाषा आहे, त्या अनुषंगाने राम मंदिर पुढं आणि पुढेच जात आहे, त्याबद्दल काही वाद नाही. नव्हे रामाची कीर्ती अयोध्येपर्यंत नव्हे त्रिखंडात जाऊ अशी माझी रामचरणी प्रार्थना. नमस्कार.
शेख यांचं नाव आहे, ते देखील या ठिकाणी या श्रीराम मंदिराच्या अ, जो जन्मोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो, रामनवमी जी साजरी केली जाते त्याच्यामध्ये मोठ्या भक्तीने मोठ्या उत्साहाने साजरे होतात. अ, काय माहिती द्याल चाचा?
हे हा उत्सव पाडव्याला चालू होत असतो. पाडव्यापासून तर रामनवमीपर्यंत आमचे सगळे सोयरे, आप्तमित्र, मित्रमंडळी सर्व ह्या कार्यक्रमाला उपस्थित असतात. गावात एक सात आठ खेडे येतात. या खेड्यामधून लोक रोज कीर्तनाला येत असतात. रात्री कीर्तन संपल्याच्या नंतर भोजन असतं. भोजन संपल्याच्या नंतर भजन रात्रभर गात असतात. हे चांगल्या चांगल्या उत्कृष्ट प्रकारचे कलाकार ह्या ठिकाणी येत असतात. त्यांचं आपलं मनोगत व्यक्त केलं जात असतं. आणि आमचे सर्व ग्रामस्थ इथं ग्रामस्थ गावातले आम्ही सगळे मिळून मिसळून काम करत असतो. आम्ही असा जातीवाद कुठल्या प्रकारचा असं काही ह्या ठिकाणी चालू नसतं. आमचे नेते ॲडव्होकेट पोपटराव मस्के पाटील, आमचे शिवाजीराव पाटील, बनकर पाटील, मस्के पाटील, हे सगळे आम्ही, नाना गायकवाड, आम्ही सगळे मिळून मिसळून काम करत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, सोहेलजी, तुम्ही काय माहिती द्याल?
हा उत्सव म्हणजे सर्व धर्म समभावचा संदेश देणारा एक उत्सव आहे. हा उत्सव आमच्या जन्मापासून पहिल्यापासून चालू आहे, पण आतापर्यंत सगळ्या सर्व धर्म समभाव सगळ्या घेऊ- सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा हा उत्सव नेहमी साजरा होतो. आम्ही इथून वीस किलोमीटरवरून या उत्सव दरवर्षी येत असतो. त्याच्यामुळं हा उत्सव एकदम महाराष्ट्रातला चांगला उत्सव आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो आणखी अ, काही जण आपल्यासोबत आहेत. अ, सर, तुम्ही काय माहिती द्याल? अ, कशा पद्धतीने पाहता हे जे मंदिर आहे जवळपास हजार वर्षाचा इतिहास याला आहे आणि आपण पाहतोय की अ, ज्या पद्धतीने अ, द्रविडजींनी सांगितलं तूही राम आहे तूही रहीम आहे, त्याच पद्धतीने हिंदू मुस्लिम सगळे एकत्रित येऊन या ठिकाणी ही यात्रा अ, साजरी करताना आपल्याला दिसतात. मुस्लिमांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग या ठिकाणी दिसतो आणि अ, गाव पातळीवर निश्चितच अ, जे एकता बंधुता आहे ते प्रमोट करण्याचं काम कुठेतरी या राम मंदिराच्या अ, ट्रस्टच्या माध्यमातून किंवा या मंदिरातून होताना आपल्याला दिसतो. काय माहिती द्याल?
मी जवळजवळ या ठिकाणी भजनाच्या कार्यक्रमासाठी सेवा करण्यासाठी हे सर्व ग्रामस्थ ट्रस्टी जे संधी उपलब्ध करून देतात, म्हणजे तसेच चोवीस तास या ठिकाणी हरिनामच चालू असतं, त्यात आम्हालाही संधी देतात. आम्ही नगरवरून येतो, आम्ही ओम संगीत ग्रुप आहे आमचा भजनाचा, तर मी गेले तीन चार वर्षापासून इथे येत आहे. पण जे निदर्शनास येतं त्यावरून इथे जातीभेदाचा तर विषय नाहीच, कारण सर्व जेही आपापल्या प्रमाणे या ठिकाणी आपली सेवा या रामाच्या चरणी समर्पित करतात. त्यामुळे सर्व ट्रस्टींचे मी आभार व्यक्त करतो आणि आपणही इथे येऊन आपल्या निदर्शनास आलंच असेल काही, त्यामुळे जास्त काही न सांगता हे सर्व ट्रस्टी वगैरे पूर्ण गावच अगदी श्रीरामाच्या चरणी सेवा सादर करत असतं. आपापली सेवा ज्या ज्या पद्धतीने करता येईल त्या त्या पद्धतीने करत असतं आणि आम्ही येऊन भजनाची सेवा करतो. त्याबद्दल सर्व ट्रस्टीचं, सर्व दही दहिगावकरांचं मनपूर्वक आभार आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की तब्बल एक हजार वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे आणि या ठिकाणी अविरत अ, सेवा या ठिकाणी अनेक जण करताना आपल्याला दिसतात आणि एक हजार वर्ष अ, पूर्वीचं जे हे मंदिर आहे हे निश्चितच आज देखील तेवढ्याच उत्साहात या ठिकाणी भक्ती.